नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत तिचे नाव आहे Stuff हिरवी मिरची. खूपच साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही Stuff हिरवी मिरची बनवणार आहोत. या रेसिपीसाठी लागणारे साहित्यही खूप कमी आहे. तसेच तोंडाची चव वाढवणारी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा. ह्या Stuff मिरच्या तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला मी इथे 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर मिरच्यांमधून चाकूच्या सहाय्याने सुरुवातीपासून शेवटपर्यंत चीर मारून घेणार आहोत. मिरचीचा देठ तसाच ठेवणार आहोत व त्यातील बिया काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरच्या कापून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण मिरच्या कापून झालेल्या आहेत. त्यानंतर त्यावर चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत व इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेले आहे. लिंबू पिळल्यामुळे आपल्या मिरच्यांमधला तिखटपणा कमी होतो, मिरच्या कमी तिखट लागतात. 30 मिनिटांसाठी या मिरच्या तशाच बाजूला ठेवणार आहोत, त्यामुळे मिरच्यांमधील तिखटपणा आणि मीठही मिरच्यांना व्यवस्थित लागेल. तोपर्यंत आपण मिरच्यांमध्ये भरले जाणारे स्टफिंग बनवून घेऊ. अर्धी कवड मी इथे खवलेले ओले खोबरे घेतलेले आहे. त्यामध्ये 1/4 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. 25 ते 30 मिनिटांनंतर या मिरच्या अशा प्रकारे ओल्या नारळाच्या सारणाने भरून घेऊ. तुम्हाला आणखीन एक मिरची भरून दाखवते. अशा प्रकारे गच्च सारण भरून घेणार आहोत व बाकीच्याही सर्व मिरच्या अशाच प्रकारे भरून घेऊ. जिभेची चव वाढवणाऱ्या ह्या मिरच्या तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. तसेच आपण कमी तेलाचा वापर करून ह्या मिरच्या फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण मिरच्यांमध्ये सारण भरून झालेले आहे. आता आपण या कमी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे अशाच साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला बघता येतील. मीडियम टू लो फ्लेमवरती ह्या मिरच्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तसेच झाकण ठेवून ह्या मिरच्या 5-6 मिनिटांनी बाजू बदलून घेणार आहोत व पुन्हा एकदा झाकण ठेवून या मिरच्या शिजवून घेणार आहोत, त्यामुळे आतले सारणही व्यवस्थित शिजले जाते. आता आपल्या मिरच्यांची एक साईड व्यवस्थित फ्राय झालेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण ही दुसरी साईड फ्राय करून घेणार आहोत.
अशा प्रकारे सर्व मिरच्या फ्राय करून घेऊ. चिमट्याच्या सहाय्याने ह्या मिरच्या परतवून घेणार आहोत. साधारण ह्या मिरच्या फ्राय होण्यासाठी 10 ते 15 मिनिटे लागतात. आता आपल्या संपूर्ण मिरच्या फ्राय झालेल्या आहेत, त्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण ह्या तयार केलेल्या मिरच्या जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या आहेत. हिरव्या मिरच्यांपासून बनवलेली ही नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे ते साध्या सोप्या रेसिपीज घरच्या घरी बनवू शकतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.